Justice! Medical unity! Medical unity!
Kolkata येथील डॉक्टर आरजी कर शासकीय रुग्णालयात महिला डॉक्टरवर बलात्कार करून तिचा खून करण्याची घटना झाल्याने संपूर्ण देशात नागरिक व डॉक्टर्समध्ये तीव्र आक्रोश पसरलेला आहे. या घटनेच्या विरोधात आज यवतमाळ येथील जिल्हा रुग्णालयातील ट्रेनी डॉक्टरांनी आपला आक्रोश व्यक्त करीत शहरात मोर्चा काढला. यात यवतमाळ येथील मेडिकल कॉलेजचे शेकडो ट्रेनी डॉक्टर्स व मेडिकल अभ्यासक्रमाचे विद्यार्थी सामील झाले. या घटनेतील सर्व आरोपींना फाशीची शिक्षा द्यावी, देशातील डॉक्टरांना सर्व स्तरावर सुरक्षा देण्यात यावी अशी मागणी या मोर्चाच्या माध्यमातून करण्यात आली. याप्रसंगी Vidarbha Times news सोबत बोलताना महिला डॉक्टरांनी कोलकाता येथील घटनेचा निषेध नोंदवून आपल्या भावना व्यक्त केल्या. 9 ऑगस्ट रोजी कोलकातामधील आरजी कर रुग्णालयात 36 तास ड्युटी करून अर्ध्या रात्री हॉस्टेलला जाताना चेस्ट मेडिसिनच्या महिला डॉक्टरवर सेमिनार हॉलमध्ये रेप करून तिचा खून करण्याची गंभीर घटना घडली. मात्र या घटनेनंतर पोलिसांकडून या महिला डॉक्टरने आत्महत्या केली असा दावा केला जात आहे, तर दुसरीकडे या घटनेतील तथ्य व पुरावे लपवण्याचे प्रयत्न केले जात असल्याचा आरोप होत आहे. या संपूर्ण घटनेविरुद्ध देशातील डॉक्टर्स, त्यांच्या संघटना आणि सामाजिक स्तरावर तीव्र आक्रोश पसरला आहे. दरम्यान या घटनेच्या विरोधात आज दुपारी स्वर्गीय वसंतराव नाईक मेडिकल कॉलेजमध्ये महिला व पुरुष डॉक्टरांनी आक्रोश मोर्चा काढला. मेडिकल कॉलेज ते शहरातील प्रमुख मार्गावरून डॉक्टरांचा हा मोर्चा निघाला. यानंतर मेडिकल कॉलेजच्या प्रवेशद्वारावर संध्याकाळी ट्रेनिंग डॉक्टरांनी कॅन्डल मार्च काढून कोलकाता घटनेत पावलेल्या महिला डॉक्टर प्रति संवेदना व्यक्त करून श्रद्धांजली करण्यात आली.
Doctor Tanuja Gajbhiye, senior resident, VNGMC Yavatmal मधून बोलते आहे. आजच्या आमचं कॅन्डल मार्चचं जो मोटिव्ह आहे की जी भारतभर जी मार्च चालू आहे, प्रोटेस्ट चालू आहे की आमचे जी कलीग होती, आमची जी ज्युनियर रेसिडेंट होती RG medical college, RG Kar medical college Kolkata येथील, तिला हा न्याय मिळवण्यासाठी आज आम्ही इथे सगळे जमलेलो आहोत. आणि आम्हाला आमचं मोटिव्ह हे आहे की यापुढे असा हिनियस क्राईम होता कामा नये. आमचं मोटिव्ह हा आहे की त्वरित त्वरित त्या कल्प्रिटला हँग टिल डेथची पनिशमेंट भेटली पाहिजे. सेकंडली, आम्ही तात्पुरती इलेक्टिव्ह सर्व्हिसेस बंद केली आहेत, OPD services बंद केली आहेत, वॉर्ड सर्व्हिसेस, नॉर्मल जनतेला प्रॉब्लेम नको यायला म्हणून हा निर्णय घेण्यात आला आहे. इमर्जन्सी सर्व्हिसेस आम्ही देतो आहे नॉर्मल जनतेला प्रॉब्लेम नको यायला म्हणून, पण आम्ही आमच्या कलिगसाठी पुरेपूर जस्टिस मिळवण्यात यश भेटेल याच अपेक्षेने आज ही आम्ही कॅन्डल मार्च चालू करतो.
घटना घडली आहे. ते चेस्ट मेडिसिनची फीमेल रेसिडेंट होती, फीमेल रेसिडेंट थी, उसको खुद के ही हॉस्पिटल प्रेमाइस में रेप करके मर्डर कर दिया गया है. आज अगर हम हॉस्पिटल प्रेमाइसिस में ही सेफ नहीं है रेसिडेंट्स तो किधर रहेंगे? यही एक बड़ा क्वेश्चन है और उसके पे ही सेंट्रल प्रोटेक्शन एक्ट के लिए हम लोग फाइट कर रहे हैं और उसके लिए ये पूरी रैली है. कोई भी रेसिडेंट डॉक्टर हो, मेल हो, फीमेल हो, पर वो अपने ही प्रेमाइसिस में तो एटलीस्ट सेफ होना चाहिए. खुद के ही सेमिनार हॉल में रात को आके कोई उनका मर्डर और रेप कर रहा है, ये बहुत ही हीनियस क्राइम है. मतलब कुछ बोल नहीं सकते ये क्राइम के लिए यहाँ पर.